नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला एक इशारा दिला की 4 जूनला अंतरवाली सराटी या ठिकाणी परत उपोषणाला बसणार आहेत. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाला अंमलबजावणीसाठी तुम्ही जर निर्णय नाही दिला तर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालूच राहणार आहे. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना विरोध करणाऱ्यांची संख्या जास्त झाली आहे. त्याचं कारण जर पाहिलं तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणारा पाठिंबा पाहून या ठिकाणी विरोधकांची धास्ती जास्त वाढली आहे. कारण विरोधकांना वाटतंय की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे अशा प्रकारचा पाठिंबा वाढला तर या ठिकाणी आपलं वर्चस्व कमी होईल, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र अनेक प्रकारचे रचल्या गेलेत. त्याच्यापैकीच एक पहिलं असेल की मनोज jarangepatil जातीवाद करतायत अशा प्रकारचं एक षडयंत्र रचलं, मनोज jarangepatil समाजात तेढ निर्माण करतायत अशा प्रकारचं षडयंत्र दुसरं रचलं. पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा पाठिंबा कमी होत नाही हे पाहून विरोधकांची धास्ती जास्तच वाढली. त्याच्यामध्येच आता बघितलं असेल विरोधकांनी एक नवीन षडयंत्र रचले, ते म्हणजेच कोणतं की मनोज जरांगे पाटलांना अशा प्रकारचा विरोध करून कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाहीये, मग त्यांच्या विरोधात ग्रामस्थांना जर पेटून दिलं, ग्रामस्थांनाच विरोध करायला लावला तर मनोज जरांगे पाटलांना कदाचित विरोध होऊ शकतो. मग सोशल मीडियावर बघितलं असेल ग्रामस्थांनाच या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात भडकवायचं आणि मनोज जरांगे पाटलांचं उपोषण थांबवण्याचा प्रयत्न करायचा. कारण मनोज jarangepatil उपोषणाला बसले तर सकल मराठा समाजातील व्यक्तींचा पाठिंबा त्यांना मिळेल, मग त्यांचा पाठिंबा जास्त प्रमाणात वाढू शकतो आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% विरोधकांचा पराभव होऊ शकतो, ही सुद्धा धाकधूक जास्त वाढली आहे. मग इथं बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी एकच मागणी लावून धरली आहे, ती म्हणजेच कोणती, या ठिकाणी जे काही मराठा आहे त्याला कुणबी ठरवा आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करा. दुसऱ्या प्रकारचा राजकीय निर्णय तर त्यांनी घेतला नाही. या ठिकाणी विरोधक म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांना राजकारण करायचे, जर त्यांना राजकारणच करायचं असलं असतं तर लोकसभेलाच केलं असतं, लोकसभेलाच उमेदवार दिले असते. मनोज jarangepatil म्हणताय सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, या ठिकाणी विधानसभेचा कुठल्याही प्रकारचा उमेदवार देणार नाही. मग सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली तर विधानसभेचं नाव सुद्धा निघणार नाही. मग हा निर्णय झाला तर मनोज jarangepatil विधानसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा उमेदवार नाही दिला, मग कशा प्रकारचं राजकारण झालं. मग या ठिकाणी आता बघितलं असेल हे षडयंत्र रचण्याचे कार्यक्रम का होत आहेत याचं कारण सुद्धा शोधलं पाहिजे. तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारचा विरोधकांना फटका बसणार हे येत्या निवडणुकीच्या निकालाच्या काळात दिसणारच आहे. मग 4 जूनलाच निकाल आहे, त्या काळात जर अशा प्रकारचा 100% फटका बसला तर या ठिकाणी विरोधकांना वाटते मनोज जरांगे पाटलांचा अशा प्रकारे आंदोलन सुरू झालं आणि आंदोलन सुरूच राहिलं तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पराभव स्वीकारावा लागेल, नाही तर मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय द्यावा लागेल. हे दोनच पर्याय उपलब्ध आहेत. म्हणून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जातंय, म्हणून मनोज जरांगे पाटलांना षडयंत्र रचल्या जाते, मनोज जरांगे पाटलांना या मराठा समाजातील व्यक्तींच्या आंदोलनातून कशा प्रकारचे वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही पाहताय, षडयंत्र कशा रचलंय, गावातील लोकांनाच विरोध करायला लावायचा जेणेकरून हे आंदोलन विस्कळीत होईल, मनोज जरांगे पाटलांना वेगळं करता येईल. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विरोधकांचा आतापर्यंतचा कार्यक्रम हा यशस्वी झाला नाही. त्यांच्या विरोधात जातीवाचक शब्द बोलले, मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही समाजात तेढ निर्माण करताय, तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा पाठिंबा कमी होताना दिसत नाहीये. हे पाहूनच विरोधकांची जास्त प्रमाणात धाकधूक वाढली, कारण या ठिकाणी त्यांना असं वाटतंय मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सगळे स्वैराचा निर्णय नाही दिला तर या ठिकाणी आपलं राजकीय वर्चस्व संपून जातंय की काय याची सुद्धा धाकधूक वाढली. कारण आतापर्यंत राजकारणामध्ये त्यांचा जो पाया रोवला गेला तो पाया सुद्धा विस्कळीत होऊ शकतो. याचं कारण मनोज jarangepatil असू शकतात. कारण मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी हा लढा उभा केला नाही. लोकांना माहिती आहे मनोज जरांगे पाटलांची एकच मागणी आणि ती समाजाची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण केली तर विधानसभेचे उमेदवार देणार नाहीत हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. म्हणून कदाचित मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा पाठिंबा हा कमी झालेला दिसत नाहीये. हे विरोधकांना कळून चुकलंय की हा व्यक्ती समाजासाठी लढतोय आणि आपण जर बघितलं या ठिकाणी स्वतःचा राजकीय स्वार्थ भाजून घेण्यासाठी आपण लढतोय. हेच फरक आहे लोकांना लक्षात येण्यासाठी. तुम्ही बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांचं उपोषण 4 जूनला अंतरवाली सराटी या ठिकाणी होणार तेव्हाच यांचा विरोध सुरू का आहे? या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल 4 जूनलाच आहे आणि 4 जूनलाच बीडमध्ये बघितलं असेल या ठिकाणी 5 पेक्षा व्यक्ती जास्त जमा होणार नाहीत अशा प्रकारचा सुद्धा आदेश दिलेला आहे. म्हणजे beed जिल्ह्यामध्ये जातीवाचक शब्द कोणी वापरले आणि त्याचा फटका मनोज जरांगे पाटलांना का देत आहे? मनोज jarangepatil या ठिकाणी उपोषणाला बसणार तरच या ठिकाणी लोकांचा विरोध का सुरू होतोय? मनोज जरांगे पाटलांना या अगोदर मनोज उपोषणाला विरोध झाला का हो? नाही. अंतरवाली सराटी या ठिकाणी जे उपोषण केलं, आंदोलन केलं त्यावेळेस विरोध नाही झाला, मग आत्ताच गावकऱ्यांचा विरोध का होतोय? बघितलं असेल काही जण या ठिकाणी व्यक्ती विरोध करतायत, मग ते विरोध करणारे नेमके कोणते आहेत हे सुद्धा लक्षात यायला पाहिजे. विरोध करणारे आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांना विरोध करतच आलेले आहेत, त्याच्यामध्ये नवीन कुठलंच नाहीये. याच्यामध्ये विरोध करणारे विरोध करतच राहतील आणि मनोज जरांगे पाटलांचा जो महत्त्वाचा मार्ग आहे उपोषणाचा तो करणारच आहेत, याच्यामध्ये पर्याय दुसरा कोणताच उपलब्ध नाही. आणि उपोषणाचा मार्ग जर हा काही जण विरोधक संपवण्याचा प्रयत्न करत असतील याचा अर्थ मग लोकशाहीची गळचेपी होतीये. म्हणजे उपोषण हा महत्त्वाचा मार्ग आहे आपली मागणी पूर्ण करण्यासाठी आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी हा महत्त्वाचा मार्ग निवडलाय, जेणेकरून उपोषणाच्या मार्गाने अशा प्रकारची मागणी पूर्ण होऊ शकते. पण काही जण म्हणतायत की उपोषण करून आरक्षण मिळतंय का? अरे उपोषण करून आरक्षण मिळण्याचा इथं संबंध कुठला येतोय? मनोज jarangepatil या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वाचा या ठिकाणी लढा उभा केलाय, ते म्हणजेच कोणती? मराठा हा कुणबी आहे. तुम्ही जर याच्या अगोदरच्या GR मध्ये कुणबी हा व्यक्ती मराठा ठरवला तर त्या व्यक्तीला कुणबीचा दाखला का मिळाला नाही, अशा प्रकारची मागणी मनोज जरांगे पाटलांची आहे. आणि या ठिकाणी विरोधक अनेक प्रकारचे षडयंत्र रचू शकतात हे 100% मनोज जरांगे पाटलांना माहिती होतं. म्हणूनच तुम्ही बघितलं असेल 5-6 दिवसाखालीच त्यांनी सोशल मीडियामध्ये सांगितलं की या ठिकाणी आंदोलनाला, उपोषणाला विरोधक 100% विरोध करणार आणि माझ्या विरोधात षडयंत्र रचणार, जेणेकरून हे उपोषण विस्कळीत झालं पाहिजे आणि हे उपोषण सुरूच झालं नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणी विरोधकांची जास्त प्रमाणामध्ये षडयंत्र रचण्याची तयारी असू शकते, अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांनी अगोदरच बोलून दाखवलं. त्याचं कारण बघितलं असेल या ठिकाणी प्रत्येक राजकीय व्यक्तींचं या ठिकाणी जे काय वर्चस्व आहे ते कमी होताना दिसतंय असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत. कारण त्यांना असं वाटतंय या ठिकाणी आपला राजकीय वारसा हा संपतो की काय, की मनोज जरांगे पाटलांनी अशा प्रकारचा पाठिंबा मिळवला तर माझं राजकीय वर्चस्व संपतं की काय, माझा राजकीय वारसा संपतो की काय, अशा प्रकारची भीती विरोधकांच्या मनात तयार झाली असेल. म्हणूनच मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला 100% षडयंत्र रचण्याचा प्रयत्न चालू होऊ शकतो असं मनोज जरांगे पाटलांनी अगोदरच बोलून दाखवलं आणि ते कुठं खरोखर होण्याची शक्यता दिसते. कारण या ठिकाणी बघितलं सोशल मीडियावर ग्रामस्थांचा विरोध आत्तापर्यंत नव्हता, आत्ताच का निर्माण झाला अशा प्रकारचा प्रश्न मनोज जरांगे पाटलांचा आहे. पण मनोज जरांगे पाटील म्हणतात या ठिकाणी 1 2 4 5 माणसाचा विरोध असून चालणार नाही. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण ते करणारच आहेत आणि त्यांचा मार्ग महत्त्वाचा आहे आणि ते प्रश्नांचे सोल्युशन म्हणजे या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होईपर्यंत उपोषणाचा मार्ग सोडणार नाही, त्यांनी बोलून दाखवलं. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारचं षडयंत्र रचा, मला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा, काही पण करा, पण माझा मार्ग मी सोडणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी अगोदर सुद्धा बोलून दाखवलं. मग हे षडयंत्र आहेत, हे विरोधकांचे षडयंत्र आहेत, हे लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात असे अनेक प्रकारचे षडयंत्र होऊ शकतात आणि मनोज जरांगे पाटलांना या लढ्यातून वेगळं कसं करायचं हे प्रयत्न सगळीकडूनच चालू आहे. लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे कोणता व्यक्ती हा राजकीय स्वार्थापोटी लढतोय आणि कोणता व्यक्ती हा समाजातील कल्याणासाठी लढतोय, हे लक्षात घेतलं की आपल्याला समजून जातोय हा विरोध करणारा व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना विरोध करत नाहीये तर मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध करतोय, हे सुद्धा लक्षात घ्या. कारण त्यांना ती मागणी पूर्ण होऊ द्यायची नसेल तर 100% विरोध होणारच, हे सगळ्याच व्यक्तीला माहिती आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी अगोदरच बोलून दाखवलं होतं की या ठिकाणी षडयंत्र माझ्या विरोधात रचल्या जाऊ शकतात. हेच सध्या सुरू आहे, दुसरं तिसरं काहीच नाही. म्हणूनच हा व्हिडिओ बनवला जेणेकरून तुमच्या सुद्धा लक्षात यायला पाहिजे हे षडयंत्र रचणारे नेमके खरे विरोधक मनोज जरांगे पाटलांचे आहेत की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीचे आहेत.
या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. म्हणून लक्षात घ्या, मनोज jarangepatil 100% उपोषण करणारच आहेत असं त्यांनी बोलून दाखवलं. मग या ठिकाणी विरोधक विरोध करतच राहतील आणि मनोज jarangepatil सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषण करणारच आहेत असे त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं. या ठिकाणी बहुतांश लोकांचा त्यांना पाठिंबा सुद्धा दिसतोय, म्हणून या ठिकाणी विरोधकांची धास्ती सुद्धा वाढली. एवढंच लक्षात ठेवा, मनोज jarangepatil समाज कल्याणासाठी लढतायत, समाजातील गोरगरीब लेकरांसाठी लढतायत आणि या ठिकाणी विरोधक हे स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी लढतायत. एवढं जरी लक्षात आलं तरी 100% आपल्याला ह्या लोकांचे षडयंत्र लक्षात येऊ शकतात. तर ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.